मी लोक आलोय समुद्रावर आता. खूप छान वातावरण आहे इकडचं. सनसेट बघायला आलेलो पण सनसेटच नाही. नमस्कार मित्रांनो, कसं काय, बरं आहे ना? तर आजच्या व्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. तर आम्ही लोक, दादा मी वगैरे आम्ही लोक आलोय आता चर्चगेटला मरीन लाईन आलो आता गेटवे ऑफ इंडियाला. तर तिथून येताना आम्हाला गांधी चौकला हुतात्मा चौक दिसलंय, तर तिथे आम्ही जरा फेरी मारायला आलोय.
हुतात्मा चौक.
तर चला बघूया. मित्रांनो आम्ही लोक आलोय आता इथे फ्लोरा फाउंटनच्या इथे. खूप छान असा देखावा आहे इथे.
खूप जुना आहे.
खूप जुनं प्राचीन काळातलं आहे. खूप छान वाटतं इकडचं वातावरण. मित्रांनो आम्ही लोक पोचलोय आता गेटवे ऑफ इंडियाला. खूप छान दिसतं इकडचं. खूप गर्दी आहे. आज रविवार असल्यामुळे खूपच गर्दी आहे गेटवे ऑफ इंडियाला. तिथे आपल्या महाराजांची मूर्ती. मित्रांनो गर्दी बघू शकता. मित्रांनो आम्ही लोक आता पुढे जातो. खूप छान, फर्स्ट टाइमच बघतोय.
मित्रांनो खूप मोठा आहे आपल्या इंडियाचा गेट. आणि मित्रांनो हे बघा, सव्वीस अकरा आतंकवाद्यांनी हल्ल्यामध्ये शहीद झालेले जवान इथेच शहीद झालेले.
पूरा फैमिली का रहे. ये वाले या वाला बोट आहे ना, अलिबागला जातात.
मित्रांनो यावाल्या जे काही बोट दिसतात त्या अलिबागला जातात.
अलिबागलाच जातात. सहाची पाचची लास्ट लास्ट बोट असते.
ते सहा पाच
सहा सहाची.
सहाची लास्ट बोट असते इथे.
चल तिकडे जाऊ.
मित्रांनो आम्ही लोक गेटवे ऑफ इंडिया फिरून झालोय. आता आम्ही जातोय समुद्राच्या इथे फिरायला.
थांब, आवाज येतो बस. आता वाजलेले आहेत सहा आणि इथे टॉवर आहे मोठा चर्चगेटमध्ये, तिथं आवाज येतो. दाखव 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 दाखव. चला.
मित्रांनो आता सहा वाजलेत आणि सहा वाजल्याची घंटा वाजते
भारी आहे ना ते. पाच एक एक तास झाला की वाजतो तो.
प्रत्येक तास. मित्रांनो आम्ही आता ओव्हल ग्राउंडवरती आलोय आणि आज रविवार असल्यामुळे गर्दी आहे जरा ग्राउंडवरती. या ग्राउंडवर जास्त तर करून गावावरून येतात पब्लिक.
करीम चाचा.
चला समुद्रावर. मित्रांनो आम्ही लोक आलोय समुद्रावर आता. खूप छान वातावरण आहे इकडचं. सनसेट बघायला आलेलो पण सनसेटच नाही. मित्रांनो गर्दी तर खूप आहे.
खूप छान गार हवा. मित्रांनो, आमचा लास्टचा स्टॉल पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा. दिसतच नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
भेटू दुसऱ्या व्लॉगमध्ये.